नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 18 एप्रिल 2025 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मारेगाव या ठिकाणी जाते लोकलचा तूर जास्तीत दर 7141 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल. मुरुम या ठिकाणी जाते गज्जर तूर जास्तीत दर 7074 रुपये क्विंटल. गंगापूर या ठिकाणी जाते काळी तूर जास्तीत दर 9200 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 6800 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7331 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7495 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7125 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल तूर अवकालेली 44 क्विंटल जास्तीत दर 6500 रुपये क्विंटल.